नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या दिवसाचे दिनविशेष. आजच्या दिवसाची सुरुवात आपण एका सुंदर विचाराने करूया. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून तर बघू असं म्हणत केलेली सुरुवात म्हणजे यशस्वी होण्यासाठी पहिलं पाऊल. मित्रांनो, आज आहे 2 नोव्हेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे दिनविशेष. 1999मध्ये 2 नोव्हेंबर या दिवशी दाक्षिणात्य पार्श्वगायक SP Balasubrahmanyam यांची मध्य प्रदेश सरकारतर्फे दिल्या जाणाऱ्या लता मंगेशकर या पुरस्कारासाठी निवड झाली. सुगम संगीतातील हा पुरस्कार असाधारण कामगिरीसाठी दिला जातो. 1940मध्ये आजच्याच दिवशी दुसऱ्या महायुद्धादरम्यान ग्रीस व इटली यांच्यामध्ये युद्ध सुरू झाले होते. 1914मध्ये रशियाने ओट्टोमान साम्राज्याविरुद्ध युद्ध पुकारले. 1965मध्ये 1 नोव्हेंबर या दिवशी अभिनेता व निर्माता शाहरुख खान याचा जन्म झाला. संगीतकार अनु मलिक याचा जन्म 1960मध्ये झाला. केंद्रीय मंत्री व पत्रकार अरुण शौरी यांचा जन्म 1941मध्ये आजच्याच दिवशी झाला. ध्वनिमुद्रण तज्ज्ञ, हिंदी, मराठी, गुजराती आणि उडिया भाषातील सुमारे 40 चित्रपटांचे ध्वनिमुद्रण करणारे रघुवीर दाते यांचा जन्म 1921मध्ये आजच्याच दिवशी झाला. सोहराब मेहरबानजी मोदी यांचा जन्म 1897मध्ये झाला. ते चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, अभिनेते, दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते होते. मिनर्वा मूव्हीटोनतर्फे त्यांनी 40हून अधिक चित्रपट निर्माण केले होते. बांगलादेशी राजकारणी धीरेंद्रनाथ दत्ता यांचा जन्म 1886मध्ये झाला. महाराष्ट्रातील जादूगारांचे आचार्य म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर KB लेले यांचा जन्म 1882मध्ये झाला. होमिओपॅथी समाजसुधारक आणि विज्ञान प्रसारक तसेच Indian Association of Cultivation of Science या संस्थेचे सहसंस्थापक महेंद्रलाल सरकार यांचा जन्म 1833मध्ये झाला. होमिओपॅथीच्या प्रसारासाठी त्यांनी 1868मध्ये जर्नल ऑफ मेडिसिन हे मासिक सुरू केले होते. फ्रेंच सम्राज्ञी मेरी आंट्वानेत यांचा जन्म 1785मध्ये झाला. इंग्लंडचा राजा एडवर्ड पाचवा यांचा जन्म 1470मध्ये झाला. तेलुगू देसम पक्षाचे लोकसभेतील नेते येरेन नायडू यांचे निधन 2012मध्ये झाले. भालचंद्र दिगंबर तथा आबासाहेब गरवारे यांचे निधन 2 नोव्हेंबर 1990मध्ये झाले. प्लास्टिक व नायलॉन उद्योगाचे ते जनक होते. महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासातील एक प्रमुख शिल्पकार तसेच पद्मभूषण विजेते व डी.लिट ही पदवी प्राप्तकर्ते भालचंद्र दिगंबर म्हणजेच आबासाहेब गरवारे. मराठी साहित्यिक शरश्चंद्र मुक्तिबोध यांचे निधन 1984मध्ये झाले. जॉर्ज बर्नार्ड शॉ या नोबेल पारितोषिक विजेते आयरिश लेखक आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे सहसंस्थापक यांचे निधन 2 नोव्हेंबर 1950 रोजी झाले. नाटककार बळवंत पांडुरंग तथा अण्णासाहेब किर्लोस्कर यांचा स्मृतिदिवस म्हणजे 2 नोव्हेंबर 1885. मित्रांनो, हे होते 2 नोव्हेंबर या दिवसाचे दिनविशेष. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मित्रांनो, अधिक अभ्यासपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.